नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Future Tense म्हणजे भविष्यकाळ. या भविष्यकाळाचे आपण 100 लहान लहान वाक्य मराठी अर्थासह आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इंग्रजीतील टेन्स हे समजून घेणार आहोत. इंग्रजी भाषा शिकण्यासाठी टेन्स खूप महत्त्वाचे आहेत. टेन्सचे मुख्य तीन प्रकार पडतात. एक आहे प्रेझेंट Tense, पास्ट टेन्स आणि Future Tense. तर आपण या व्हिडिओमध्ये Future Tense याविषयी माहिती शिकणार आहोत. चला तर सुरू करूया आपण हा व्हिडिओ. लहान लहान वाक्य बघूया. सर्वात प्रथम आपण बघूया सिम्पल Future Tense म्हणजे साधा भविष्यकाळ. आता साध्या भविष्यकाळाची वाक्य कशी असू शकतात? I will eat an apple म्हणजे मी सफरचंद खाईन. She will sing a song म्हणजे ती गाणं गाईल. They will play cricket, ते क्रिकेट खेळतील. He will go to school, तो शाळेत जाईल. We will watch a movie, आम्ही सिनेमा पाहू. You will write a letter म्हणजे तू पत्र लिहिशील. She will teach English म्हणजे ती इंग्रजी शिकवेल. Birds will fly in the sky म्हणजे पक्षी आकाशात उडतील. The sun will rise in the east म्हणजे सूर्य पूर्वेला उगवेल. He will read a book म्हणजे तो पुस्तक वाचेल. आता ही झाली सिम्पल Future Tenseची. आता आपण बघूया फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणजे सतत चालू असलेला भविष्यकाळ. I will be reading a book म्हणजे मी पुस्तक वाचत असेन. She will be cooking food म्हणजे ती स्वयंपाक करत असेल. They will be playing football म्हणजे ते फुटबॉल खेळत असतील. He will be watching TV म्हणजे तो TV पाहत असेल. We will be studying for exam म्हणजे आम्ही परीक्षेसाठी अभ्यास करत असू. You will be writing a letter म्हणजे तू पत्र लिहित असशील. She will be talking to her friend म्हणजे ती तिच्या मैत्रिणीशी बोलत असेल. The baby will be crying म्हणजे बाळ रडत असेल. The dog will be barking म्हणजे कुत्रा भुंकत असेल. I will be learning English म्हणजे मी इंग्रजी शिकत असेल. यानंतर बघूया आपण फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजे अद्याप पूर्ण होणारा भविष्यकाळ.
I will have finished my work म्हणजे मी माझं काम पूर्ण केलं असेल. She will have cooked dinner म्हणजे तिने जेवण शिजवले असेल. They will have won the match म्हणजे त्याने सामना जिंकला असेल. अगदी बरोबर आहे. He will have completed his homework म्हणजे त्याने गृहपाठ पूर्ण केला असेल. We will have watched that movie म्हणजे आम्ही तो सिनेमा पाहिला असेल. You will have written a story म्हणजे तू एक गोष्ट लिहिली असेल. She will have read that book म्हणजे तिने पुस्तक वाचले असेल. The train will have arrived म्हणजे ट्रेन आली असेल. I will have visited Mumbai म्हणजे मी मुंबईला भेट दिली असेल. They will have gone to the market म्हणजे ते बाजारात गेले असतील. यानंतरचा प्रकार बघूया आपण फ्युचर परफेक्ट कंटिन्यू टेन्स म्हणजे सतत चालू असलेला पूर्ण भविष्यकाळ. यातील काही वाक्य बघूया आपण. I will have been studying for 2 hours म्हणजे मी 2 तास अभ्यास करत असेन. She will have been working since morning म्हणजे ती सकाळपासून काम करत असेल. They will have been playing since evening म्हणजे ते संध्याकाळपासून खेळत असतील. He will have been writing a novel म्हणजे तो एक कादंबरी लिहित असेल. We will have been waiting for you म्हणजे आम्ही तुझी वाट पाहत असू. You will have been learning French म्हणजे तू फ्रेंच शिकत असशील. She will have been cooking since afternoon म्हणजे ती दुपारपासून स्वयंपाक करत असेल. The baby will have been crying for an hour म्हणजे बाळ 1 तास रडत असेल. I will have been watching TV long time म्हणजे मी खूप वेळ TV पाहत असेल. They will have been travelling for 3 days म्हणजे ते 3 दिवस प्रवास करत असतील. आणखी काही वाक्य आपण फ्युचर टेन्सचे बघणार आहोत. I will love my school मला माझी शाळा आवडेल. She will wake up early म्हणजे ती लवकर उठेल. They will visit their grandparents म्हणजे ते त्यांच्या आजी आजोबांना भेट देतील. He will speak Marathi fluently म्हणजे अस्खलित मराठी बोलेल. We will drink milk every day म्हणजे आम्ही दररोज दूध पिऊ.
You will drive carefully. तू काळजीपूर्वक गाडी चालवशील. The baby will sleep peacefully. म्हणजे बाळ शांत झोपेल. She will listen to music. म्हणजे ती संगीत ऐकेल. They will practice yoga. म्हणजे ते योगा करतील. He will wash his car. म्हणजे ती त्याची गाडी धुवून काढेल. We will go to the park every evening. म्हणजे आम्ही दर संध्याकाळी बागेत जाऊ. You will help your mother. म्हणजे तू तुझ्या आईला मदत करशील. The teacher will explains well. म्हणजे शिक्षक चांगले समजावतील. She will wear a red dress. म्हणजे ती लाल कपडे घालेल. They will enjoy the festival. म्हणजे ते सणाचा आनंद घेतील. He will drink coffee in the morning. म्हणजे ती सकाळी कॉफी पिऊन घेईल. We will celebrate birthday. म्हणजे आम्ही वाढदिवस साजरे करू. You will play the guitar well. Tu guitar छान वाजवशील. The bird will chirp in the morning. म्हणजे पक्षी सकाळी किलबिल करतील. She will make delicious food. म्हणजे ती स्वादिष्ट जेवण बनवेल. I will take care of my health. म्हणजे मी माझ्या आरोग्याची काळजी घेईन. He will tell interesting stories. म्हणजे तो मनोरंजक कथा सांगेल. They will always smile. ते नेहमी हसतील. We will go shopping on Sundays. म्हणजे आम्ही रविवारी खरेदीला जाऊ. The sun will shine brightly. म्हणजे सूर्य तेजाने चमकेल. She will dance gracefully. म्हणजे ती सुंदर नाचेल. They will plant trees every year. म्हणजे ते दरवर्षी झाडे लावतील. He will draw beautiful picture. म्हणजे तो सुंदर चित्रे काढेल. We will participate in the sport. आम्ही खेळांमध्ये भाग घेऊ. You will share your lunch. म्हणजे तू तुझं जेवण शेअर करशील. The cat will drink milk. म्हणजे मांजर दूध पिऊन घेईल. She will feed the birds. म्हणजे ती पक्ष्यांना खाऊ घालेल. He will clean his room. म्हणजे तो त्याची खोली स्वच्छ करेल. We will watch cartoons. म्हणजे आम्ही कार्टून्स पाहू. They will write poems. म्हणजे ते कविता लिहिणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या सर्व वाक्यांचा पुन्हा पुन्हा वाचून सराव करा आणि लेखन करा. नक्कीच तुम्ही इंग्रजी बोलल्याशिवाय राहणार नाहीत. आपण या अगोदर प्रेझेंट टेन्सची आणि पास्ट टेन्सची सुद्धा वाक्य बघितलेली आहेत.
आणि या व्हिडिओमध्ये आपण फ्युचर टेन्सची वाक्य आपण बघितलेली आहेत. जर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.